नमस्कार मित्रांनो, तर आजच्या भागामध्ये मंजूला फेक कॉल आलेला असतो म्हणून ती तिच्या आईची तब्येत बिघडली म्हणून बघायला जाते. तर इकडे एवढा गोंधळ झालेला असतो. तर मंजू येऊन बघते, तर नंतर ते पेशंटला खूप त्रास होत असतो. डॉ नर्स आणि ते त्या पेशंटला ते ऑक्सिजन वगैरे लावतात. तर लगेच तिथे रणविजय साहेब त्यांना बोलवतात. तर तिथे रणविजय साहेब येतात. तर ते सगळा गोंधळ होतो, त्यांना कळतच नाही नेमकं तो माणूस कोण आहे. तर मग लगेच आता जी मंजू आहे ती म्हणते की साहेब कोणतरी इथंच आहे, पण आपल्याला काळजी घ्यावं लागणार आहे. तर तिथे रणविजय साहेब आल्यानंतर ते बघतात. तर मग ते म्हणतात, मंजू असं हलगर्जीपणा केलेला मला आवडत नाही, तुला मी सांगितलं असं हलगर्जीपणा काही कामाचा नाही आहे. जर आता त्या ठाकरे साहेबांना कळलं असतं तर काही आलं असतं, ठाकूर साहेब किती बोलले असते माहिती का तुला, असं म्हणते. तर आता लगेच जी मंजू असते ती म्हणते की सॉरी साहेब, आता इथून पुढे मी असं सर करणार नाही आहे, पण मला इथूनच कोणतरी कॉल केला होता. तर लगेच मोरे सर म्हणतात की मला माहिती, जाऊ दे मंजू, मग तुझ्या जागेवर कोणी असतं तर हेच केलं असतं, असं म्हणतात. आता मंजू घरी जायचं असतं तर घरी जायला निघते. तर मोरे साहेब म्हणतात चल मंजू, मी मला पण तिकडे जायचं आहे, मी तुला घरी सोडतो. तर मंजू ही मोरे सरांच्या गाडीवर बसते आणि घरी जायला निघते. तर ती घरी आल्यानंतर ज्या मम्मी साहेब असतात त्या रागा राग तिथे उभाच असतात. ते चित्रकाराला म्हणत असतात की हे बघा चित्रकार, तुमच्यामुळे माझी तुमच्या ह्या सुनामुळे ना न त्या नेबलटमुळं माझा मुलगा जेलमध्ये आहे, तिला काही सांगा तुम्ही आता, आणि मी तिला सोडणार नाही आहे कधीच, असं म्हणतात. चित्रकार म्हणतात की असं काय बोलते माया, तुला कळतंय का? तर तेवढ्या तिथे मंजू मोरे सरांच्या गाडीवर येते, मोरे सरांसंग ती बोलते आणि घरात यायला लागते. तर लगेच मम्मी साहेब अडवतात आणि म्हणतात काय गं, माझ्या लेकाला टाकलं जेलमध्ये आणि इकडे त्या सायरासोबत गुलगुलू करते, तुला काही कळत नाही का? मला कळत नाही असं मस्ती काय तू माझ्या पोराला जेलमध्ये टाकून दिलं आणि इकडे बसली आहे तू, असं त्या मोरे त्या मंजूला खूप काही बोलतात. तर मंजूची आणि मोरे सरांची काही चूक नसते. मंजू ते केसविषयीच मोरे सरांसोबत बोलत असते. तर चित्रकार म्हणतात काय बोलते माया, तुला कळतंय का? तुला मा मला तू हल माझी हद्द ओलांडायला लावू नको, असं चित्रकार म्हणतात. तर आता बघूया पुढील भागामध्ये जी मंजू आहे ती सत्याला सोडू शकेल का आणि मम्मी साहेबांचा गैरसमज दूर करेल का, हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.